नमस्कार मित्रांनो, malvani kedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं दणकावून स्वागत आहे. आणि आज आमच्याकडे आता असा सात दिवसांच्या गणपतींचा विसर्जन. तर आज आपणाक बघूक भेटतला विसर्जन कशा पद्धतीने करतात ता. अं, गावाकडे जसं विसर्जन असतं त्याच पद्धतीने होतं सगळा. तर बघूया आता खयचे खयचे वेगवेगळ्या ग्रुपचे असे गणपती जातात, तर जेवढे दाखवूक भेटतात तेवढे मी दाखवतलंय. आता सुवा पाताडेच्या थंय जातोय मी, बघूया त्यांचो गणपती बाहेर काढले नाही काय. तत्पूर्वी जर कोण चॅनलवर नवीन असाल तर पहिला आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्यो व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा.
चल विसर्जन भी मिल गया भाई, क्या बस आता डायरेक्ट नोव्हेंबरला भेट. सिद्धिविनायकला जायचं तुला जातो नोव्हेंबरला. आता तुझं काय
वो साइड में रखो. चल गए
काढा काढा
पकड़े सौ पकड़.
बस पीछे का तुझ्या नाही रे, सीधा जान द्यायचा.
ऐसा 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 रखो.
अडा तेवढं करतोय येडा आहे का रे?
अरे राहून सरळ
गणपती कसे ठेवतो नाही ना, जातलं ते.
नाही राहणार रे, बसणार रे.
किती गणपती आहे? हा मग बसतले.
हा बसणार बसणार.
हा सारखा सारखा जायगा नाही जातलं.
जाऊ काय बा? हा हा पा- पाठी.
बाळ नदीपर्यंत आणलंय. गेले पुढे.
गेले पुढे.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
आहे नको आलो आता आम्ही दोघांनी हाय आणला.
येत आहेत थंय ये म्हणून सांगते ते येत नाही.
काय रे, जाऊ का? हा?
हाय ला.
हे काय त्यांचा काय जात ते नाही.
यायला तुम्ही लोक वाईट जरा हे का
हळूहळू.
काय जरा
मोरया.
मंगलमूर्ती, गणपती बाप्पा.
थांब थांब थांब.
नाही त्याची. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ये घे इधर सर.
अगोदर घ्या, अगोदर घ्या.
ये पाठी पाठी जरा.
ए भुतूर कोण नाही हा, भुतूर बघ.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
पाठी राहू ना, पकडून भेटा. ए एकाने पाठी जावं ना, पकडायला भेट. ए इन्या, तू आज जा पाहिजे तर.
ए विसर्जन सावध
हा रे मोरया.
लावा कधी लावतलं?
लाव गणपती जाऊक झाले आता.
रप्पा रप्पा मस्त वरती जातो बाप्पांवर.
कुंकुम केशर मोरया. नाही नाही ते बाई इथं पाटील मोरया.
आमच्यावर आकाश बुडवीचे. मोबाईल मध्ये नाही जमत नाही काढायला.
हम्म. मी म्हटलं खदूळ काटवणी असतं लगे काय.
हळूहळू.
तो मातीतच असतो आमचं. सावकाश रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
बहिणी ते सकाळी घराकडे जाऊन देवचे होते हय खय नदीर.
ते कॅमेऱ्याकडे बघू नको रे, असं वाटतं काय आम्ही विषय.
हे सायल्या स्टॉक दाखव, सायल्या स्टॉक दाखव.
टाकायचे बॉम्ब असे. ए हे बघ बॉम्ब, हे बघ चोरल्याने सगळ्यांनी, हे बघ चोरून राहिले.
आपल्यावर टाकतलो बघित राहतो. आता दुसरी पेटून टाकतो. परत उचला आणि त्याच्याकडेच फेका.
नाही भेटली.
ए बाबा झाला आता सगळा करून झाला सगळ्यांनी,
ए हाय गाईस.
झाला आता सगळा करून.
हे कोण आहे? हे मनुष्य प्राणी कोण आहे?
ही दुसरी तिसरा भाडा या उचलून घेतलं नाही वरना. अरे थांब भाई मार.
बाकीच्या बायकांना जावा ना पुढे. हाय काय थांबला पुढे जावा.
खाली जाऊन साईडला जाऊया.
अगे पिशवी आणलेले काही ठेवीत नाही जावा. कसे करता?
सायकल तरी व्हावा ना लांब, कोणी घेणार नाही तर पोरग्यानी. मग
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ए सचिन, तू पिशवी घेते? अजून फुलाची हा?
एक इनाकडे.
तो हा.
आरती सुरू करू.
दादू जरा दादू जरासाठी चुकलो नाही त्याच्यासाठी. माहित नाही, मग कळतला इलो की नाही तो. नंतर कळतला इलो की नाही तो. आता मग काय ना लप कोणाक
मोरया मोरया.
काका चले काय कर.
ए ए त्या दोघांची चपला ती तिथे ठेवली आहे. ए चपला आणि पिशवी असेल तर ते त्याच्यात मोबाईल हा बघ भिजणार.
अरे मी याला ती छत्री नाही कोणी जाणो.
त्या पलटी मार.
गणपती एक मिनिट
आणि नानू वारंग तो आणलं काय रे? ते बघ तिथे ठेवलाय बाग. हे ते बघ दोघांची चप्पल तिथे ठेवली.
चौकास रे.
मोरया मंगल मूर्ती.
मोरया.
चांगल्या बोले.
अरे
कोण रे मग?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, हे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. दादा हा माहिती बघ. हा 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 खड्डा आहे, मोठा खड्डा आहे, मोठा खड्डा आहे.
छत्री काय आधी जरा
गेल्या वर्षी एवढा कुठे होता?
उडी मार, नाही तर मी भिजवतलय आता तुका. श्रावणी हे हे ए श्रावणी इकडे बघ, हे इकडे बघ, इकडे बघ तर. ए श्रावणी हे बघ असं. थांब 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 थांब, मी पडलाय काय खावा मग.
मी पडलोय काय खावा? ए बहिण्या, मी वाहन गेलोय का खावा?
ये ये बुडून चल, पकडून चल, पकडून.
नको नको थांब,
हे त्याच्यात
नको त्याच्यात नको, गोयनात काढतो. ह्यो माझो युट्यूबचो म्हणजे माहितगार हा, जरा थोडीफार माहिती याच्याकडे असतं. एक मिनिट एक मिनिट. अरे आई जवान, असा सगळा पाणी आहे बघा. अभि लय मजा करता दरवर्षीचा अभिचा. ए तो पण लहान पोरगो पिवळ्या शर्टावालो गणपती बाप्पा. अभि फिरे. ए ह्यो लहान पोरगो बुडतलो. आई मी बुडणार होतो. होय भरपूर पाणी आणि मोठी झोत आहे, त्याच्यामुळे मी काय डेअरिंग करत नाही पुढे जाऊची. ते संजय पेडणेकर पिवळ्या शर्टवाले, त्याच्यानंतर समलो आमचो, मग अजिता, त्याच्यानंतर हा कोण ओमकारा, प्रमय. आणि पाऊस जोरात होईल हा, माका परत वीस एक हजाराक धानकाक लागा होय. मी आता कुटाळतोय माझा सामान. चला काढलोय त्याच्यासाठी तर घेऊन गेलोय मी पुढे. संजय नाना तो मरता त्यांच्यात पुढे.
गणपती विसर्जन झाला ह्या बघा मस्तपैकी. भरपूर मजा करतात सगळे. आतडे पिळवटत हो. संध्याकाळी लय भूक लागा कोई ना त्यांका, आज गणपती गेले आहोत त्याच्यामुळे सगळे धावपळ आली त्याच्यासाठी ती. अकडे जरा पाणी जास्त हा. तो पिवळ्या बॉडीवालो येताना एकदम लहान पोरगो होतो, सतरा अठरा वर्षाचो. आधार कार्ड व्हाय तर नंतर दाखवूक लागतला तुमका. ह्यो बघा पिवळ्या बॉडीवालो येता तो. सदेश पेडणेकरचे पप्पा होते, आता हसा मोठ्यान. विसर्जन तर झाला आणि सगळे आता परत घराक निघाले.
तिला आंघोळीला नाही नेलंय ना.
हा, एक मिनिट पप्पा.